बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील काही गावं सध्या एका विचित्र आणि चिंताजनक समस्येच्या विळख्यात सापडली आहेत. पहिलं संकट होतं केस गळतीचं, ज्यामुळे अनेकांचं टक्कल पडलं. आता त्याच गावांमध्ये नवीन संकट डोकं वर काढतंय, नख तुटण्याची समस्या. विशेष म्हणजे ज्यांचे केस गळाले त्यांच्याच नखांना आता ही बाधा जडली आहे. कोलवड, बोंडगाव, कठोरा आणि मच्छिंद्रखेड या गावांमध्ये आतापर्यंत सदोतीस रुग्णांना ही समस्या भेडसावते. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. गावकऱ्यांनी सांगितलं की सुरुवातीला नख कोरडी पडतात, मग त्यावर पिवळे डाग दिसू लागतात आणि शेवटी नख गळून पडतात. ही समस्या ज्यांना आधीच केस गळतीचा त्रास झाला त्यांनाच का होते, याचं उत्तर शोधण्यासाठी वैद्यकीय तज्ज्ञ डोकं खाजवतात. विशेष म्हणजे Indian Council of Medical Research म्हणजेच I C M R ने अजूनही केस गळतीच्या कारणांचा ठोस अहवाल दिलेला नाही. मग नख तुटण्याचं कारण कसं काय सापडणार? यंदाच्या जानेवारी फेब्रुवारीत बुलढाण्यातील शेगाव आणि नांदुरा तालुक्यातील तेरा गावांमध्ये अचानक केस गळतीचं संकट उद्भवलं. गावकऱ्यांचे केस इतक्या वेगानं गळायला लागले की काहींचं टक्कलच पडलं. I C M R, homeopathy आणि युनानी अशा अनेक संस्थांनी संशोधन केलं, पण कारण सापडलं नाही. पण एका मराठमोळ्या संशोधकानं या समस्येचा उलगडा केला. पद्मश्री डॉक्टर हिम्मतराव बावस्कर, ज्यांनी याआधी विंचूदंशावर औषध शोधलं, त्यांनी बुलढाण्यातील या समस्येचा अभ्यास केला. त्यांनी रुग्णांचे रक्त, लघवी, केस तसंच गावातील माती, पाणी, कोळसा, धान्य आणि भाजीपाल्याचे नमुने तपासले. त्यांच्या संशोधनातून धक्कादायक गोष्ट समोर आली. रुग्णांच्या शरीरात सेलेनियमचं प्रमाण दहा पटीनं वाढलं आहे, तर झिंकचं प्रमाण खूपच कमी झालं आहे. याच असंतुलनामुळे केस गळत असल्याचं त्यांनी सिद्ध केलं. पण सेलेनियम इतक्या मोठ्या प्रमाणात शरीरात कुठून आलं? धान्य, माती किंवा पाण्यात सेलेनियम जास्त आढळलं नाही, मग हा पदार्थ कुठून येतोय? हा प्रश्न अजूनही गूढ आहे. डॉक्टर बावस्करांच्या मते या भागात फॉस्फेट खतांचा अतिवापर होतो. यामुळे जमिनीत फॉस्फरसचं प्रमाण वाढलं आणि झिंकचं प्रमाण कमी झालं. परिणामी धान्य आणि भाजीपाल्यातून शरीराला पुरेसं झिंक मिळालं नाही. शिवाय बोरवेलच्या पाण्यातही झिंकचं प्रमाण कमी आहे. त्यामुळे गावकऱ्यांना शुद्ध पाणी पुरवण्याची आणि फॉस्फेट ऐवजी जिप्समचा वापर वाढवण्याची गरज आहे. केस गळतीचं कारण सेलेनियम आणि झिंकचं असंतुलन असलं तरी नख तुटण्याचं कारण अजून अस्पष्ट आहे. गावकऱ्यांना आता भीती वाटते की हा आजार आणखी काय संकट घेऊन येणार.
I C M R चा अहवाल अद्याप येणं बाकी आहे आणि तो येईपर्यंत गावकरी चिंतेत आहे. या समस्येचा सर्वात मोठा फटका गावातील तरुण तरुणींना बसलाय. टक्कल पडल्यामुळे अनेकांना लग्नासाठी स्थळ मिळणं कठीण झालं आहे. आमचा फोटो मीडियात गेला तर कोण मुलगी देणार अशी भीती तरुण व्यक्त करतात. महिला तर याबद्दल बोलायलाही घाबरतात. गावात एकूण दोनशे बावीस रुग्णांची नोंद झाली आहे आणि काहींचे केस पुन्हा येत असले तरी काहींचे पुन्हा गळतायत. बुलढाण्यातील हे संकट आता केवळ केस गळतीपुरतं मर्यादित राहिलेलं नाही. नख तुटण्याच्या नव्या समस्येनं सगळ्यांचं लक्ष वेधलं आहे. डॉक्टर बावस्करांसारखे संशोधक आणि गावकरी एकत्र येऊन यावर उपाय शोधतायत. पण जोपर्यंत I C M R चा अहवाल येत नाही तोपर्यंत हे रहस्य कायम आहे. तुम्हाला काय वाटतं, यामागचं खरं कारण काय असावं? बुलढाण्याच्या या विचित्र संकटावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.